अहो असू द्या हो, असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
सर, गाव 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 एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
पर्याय पर्याय सर आहे दादा, सर आहेत ना, पर्याय भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं फुटपाथ आणले सर.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळ झालं, आपली हिंजवडीची एम- सगळे I T park चाललं बाहेर, जर- तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं ब- बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बा- बारा कॅमेरा बंद करायला हे याला काढ.
कॅमेरा.
ऑब्जेक्शन घेतलं ना?
हे काय ह्याच्यामध्ये?
पहिला जो होता ना ते तुला माहिती असेल ना, माहिती
नाही नाही, असं चढ का झालं इथं? ओढा आहे मग?
ऑब्जेक्शन घेतलं. बाकी काय मला सप्लिमेंट आहे ना.
कंपनीची बाउंड्री आहे दादा, इथनं कंपनीने बाहेर जायला
अहो, ऐका नाही हो, हे खाली आणि ते वर एवढं का?
नाही नाही ओढा नाही.
दादा, हा सगळा डोंगर भाग आहे दादा. इकडे सगळं वरती डोंगर आहे.
हा डोंगर आहे सगळा, ओढा नाही सगळं.
हा सगळा डोंगर भाग आहे. आता या कोण कमी नाही
लेवल का डोंगर एमआयडीसी मध्ये?
नाही नाही सगळं.
नाही एम I D C इथपर्यंत ऍक्विजिशन केलं. ही मारुंजी गावच्या हद्द आहे.
हा
ही हिंजवडी मान तीन गावात ऍक्विजिशन झालं तर हे मारुंजी तिथं झालं, तर इथून एक ऍक्सेस पाहिजे ना मारुंजी गावाला जायला.
हा.
पूर्वीपासून याच्या जवळ दहा वर्ष आम्ही सूत्र पाहिजे आपण भरपूर मिटिंग झाल्या, पण एम्बेसी तुम्हाला.
थोडं थोडं मागे, थोडं मागे.
लेकिन कितना वेट कितनी रहेगी
तर याच्यामध्ये आता आपण काय केलं, सध्या आपण जे बॅरिकेड लावलेले आहेत, आपण हे सगळं जेवढे आपल्याकडे बॅरिक भिंत होती तिथपर्यंत केले आहे. हे सध्या चौदा मीटरवर बॅरिकेड आहे. सध्या आपल्याला रस्ता चौदा मीटर मीटर आहे.
इथं?
पण पीएमआरडीने आता आपल्याला सर इथे काय पुढे जी जागा मिळाली तिथे एंट्री एक्झिटसाठी जागा मिळाली, पण एंट्री एक्झिट मधून स्टेशनला एंटर मारायला इथे एक एफओबी करावा लागणार.
पुढं
तर एफओबीची खांब येते
ते किती उंचीवर आहे? म्हणजे खालनं
या कॉन्कोर्स लेवलला मॅच करा साडे सहा मीटर. तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला पीएमआरडी नाईट डायरेक्शन आला होता की बारा मीटर क्लिअर रोड द्या, त्याच्यानंतर वन पॉईंट एट मीटरचा फुटपाथ द्या आणि त्याच्या पलीकडे खांब द्या.
तो कोई नहीं है पीछे? सॉरी भाई, सॉरी भाई, दूसरा पीछे कोई है.
तर त्याप्रमाणे सरांनी केलं.
म्हणजे सहा मीटर
बारा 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 मीटर रस्ता म्हणजे चार लेन. पहिल्या स्थितीत आपल्याला नऊ मीटर मिळत होतं सर, तीन लेन. आता एक लेन लागला.
नाही, हा. नाही, पण मग तयार केला का रस्ता? त्याची वीट वीट कमी करा. चित्र ठिकाण एक तास पन्नास मिनिटं वाहतूक कोंडीमध्ये अडकून आहे. हे चित्र रोजचे आहे. सामान्य नागरिकांचा खोळंबा होतो, वेळ वाया जातो, मानसिक त्रास होतो. रस्त्याच्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमध्ये अपघात धोका वाढलेला. ही परिस्थिती हे आज अडकून आहे का रे अतुल? आज खूप सारा अं, आपण नेहमी जनतेच्या प्राधान्य देतो. जर दोन किलोमीटर करता एक तास पन्नास मिनिटं म्हणल्यावर काय?
तळेगावपासून.
पुढे तळेगावपासून
दीक्षित, दीक्षित, हे पुढच्या ट्रिपला मी तिथं दीक्षितला म्हणा तुला बोलवलं, म्हणा दादा ज्यावेळेस तिथं व्हिजिट करणार तुम्हाला आधी कळू.
M S road M S
अंडेलाही सांगा आणि दीक्षितलाही सांगा. तुमचं नाही आहे का तिथे? नाही, मग ते खड्डे बुड्डे घ्या ना.
आणि M I D C M I D
जर यांनी गेला तर त्यांना अडचण असेल तर कवर नाही मोस्ट ऑफ आता.
पण ते कोणीतरी बघितलं पाहिजे ना.
त्याला घेऊ द्या ना.
अय, इथं मागे त्या लेडी काय म्हणतात दीप्ती, अहो इकडे हो. इथं हे आमदार साहेब आणि इथे लोक म्हणतात इकडनं असा बाहेरचा रस्ता काढायचा, तर तो रस्ता जर ह्यांची हद्द असेल तर हे, जर गायरानाची हद्द असेल तर आमचे कलेक्टर, आणि फॉरेस्टची हद्द असेल तर मोहितेला सांगू, मोहिते आता तिथे येतील, त्या पद्धतीनं करू. पण चांगला रस्ता करू. आता इकडनं ह्या आणि ती आता कंपनीने त्यांना डिस्टर्ब नको करायला. ते गेले पुन्हा त्यांना बाबा आम्हाला काय डिस्टर्ब नको.
हे समोरचे जे स्पॉट आहेत सगळे, ही दुकान आहेत ना, दुकानमुळं दोनच लेन तयार होतात. त्यांनी मग सगळ्यात लेन तीन लेनचं दोन लेन मध्ये कन्वर्ट होतं.
पण ते बांधकाम कशाचं चाललंय मगाशी दिसलं ते
ते नाही, ते पलीकडे आहे, रोड तो रोड हे सोडलाय ना, त्याच्या पलीकडे
आणि तर रोड आहे, कसला रोड आहे?
सोडलेलं कच्चाच आहे कंपनी, जायला यायला आता पडलेला रोड आहे.
तो रोड आहे. हो, तीस, अठरा पासून तीस.
अठरा पासून
मग आमचं म्हणणं आहे की बाबा सध्या चोवीस मीटरचा तरी घ्या. चोवीस मीटर मध्ये जिथं अठरा असेल तिथं त्यांना मोबदला देऊ, म्हणजे चोवीस मीटरचा तरी रस्ता होईल ना.
कारण जिथं
तसा आपल्याला पुढे छत्तीसचा करायचा आहे,
जिथं जॉईंट मेजरमेंट नुसार आपले जेवढे जास्त असेल तेवढे घेता येईल, जिथं कमी असेल तर दुसऱ्यांचं घ्यावं लागेल.
घेऊ ना मग.
Including road
ते ऍक्विजिशन तेच म्हणतोय ना,
शंभर फूट आहे म्हण.
म्हणजे शंभर फूट आहे त्यांचा कॅनल आणि रोड धरून.
त्यामुळे शंभर फूट आहे.
हो,
नाही, व्हेरिएशन आहे साहेब,
रोड आणि
शंभर जागा आहे, शंभर फुटाची जागा आहे, तीस
व्हेरिएशन
शंभर फुटाची जागा कॅनॉलसाठी ती ठेवलेली आहे पूर्ण.
मीटर आहे, तेवढीच ठेवली, पूर्ण ठेवली.
नाही नाही त्याच्यापेक्षा पण जास्त आहे, त्याच्यापेक्षा पण काही ठिकाणी कमी आहे.
नाही नाही, अहो ते दाखव ना.
हा पूर्ण स्पॉट आहे, हा पार्ट लेन पूर्ण बाजूला असतो आणि जे ऍडिशनल पण जागा आहे
हा, ती जरा बांध. ए बाबा, ए बाबा, दोन चार झाडं काढायला लागतील कामावर.
दोन्ही बाजू त्या रोडला सगळं पूर्ण एक लेन मोकळी होते पूर्ण. थोडं बाजू थांबा जरा. हो सर.
ए सेल्फी, ए सेल्फी,
समोरच्या बाजूला कॅमेरेवाले.
ए बाळा.
हे बोलू का? जरा बाजूला मला इथनं लोकांना जायला इकडनं रस्ता करायचा, ते कसा करायचा?
नाही, ते सर एसीझेडच्या आतमध्ये त्यांना अडचण बाहेरून काढायला लागतं.
तर मग आपण काय करू शकतो, नॉन प्रोसेसिंग म्हणून एक कॉन्सेप्ट असतो, नॉन प्रोसेसिंग करून घ्यायचा, मग तो प्रपोजल आम्ही तयार करू.
एन पी ए करून
त्या ज्याला एक आहे ना
ह्याच्या पलीकडे कोण आहे?
कंपनीच आहे ती पण.
त्याला एक साईड पर्याय
ती पण त्यांचीच आहे,
एसीझेड आहे का तो पण?
नाही, ह्यांचीच आहे.
बंद पडलेली.
आता त्याला एक पर्याय, आपण जे ज्या
नाही, तो पण एसीझेड आहे का?
हो, बंद पडलेली.
गेटमध्ये घुसलो ना, गेटच्या बाहेरून या कंपनी बाउंड्री आपल्याला रोड करू शकतो आपण. तिथे जे शेतकरी आपले जे स्थानिक ते पण होते, त्यांची वीस पंचवीस एकर जागा आहे, आमचे पण जागा. आणि रिंग रोड जो पासष्ट मीटरचा आहे तो पण याच्या बाहेरून पडलेला आहे.
कुणाचा रिंग रोड? आमचा रस्ता
तो पी एम आर डीचा, पी एम आर डीचा हा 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 छोटावाला आतला.
म्हणजे दोन रिंग रोड जे आहेत ते पीएमआरडीच्या रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन
हा पी एम आर हा हा हे झालं ना दादा, तर पुनावळे, कोलते पाटील, नेरे, एक जरबिया स्कीम इकडे लोक.
तेच ना, त्याच्यातला एक हा आणि तो पुढचा तो. आलं तुझ्या लक्षात? आता आम्हाला म्हसेंनी आणि राठोडांनी सांगायचं हे आम्हाला करून पाहिजे, हे कसं करायचं गोष्टी करून हे पण आमचा करायचा प्रयत्न, त्याच्यानंतर पैसे काय मिळेल?